Thank you.
आज काय विषय एवढं तयार झालीस?
असंच.
मग दररोज असंच तयार व्हायचं ना?
होत जाय ना आता.
हां,
आजपासून होत जाय ना.
आजपासून होत जाईन का? काय उपाय? परत तुम्ही म्हणता की ओम दादा तू बोलतो. लास्ट व्हिडिओला मला एवढ्या कमेंट्स आल्यात ना कोमलविषयी किंवा माझ्याविषयी. मी बोललो, मी पॉईंटनुसार बोलतो आणि मी जे आहे तेच बोलतो. इकडं बघा, ही पळायली बघा, नुसतं पळत राहते इकून तिकडं तिकून इकडं,
मी थोडी पळाले, मी कपडे वाळायसाठी चालले.
पण पळतच चालली ना तू. आणि हे लोणचं छान असं लोणचं झालेलं आहे आतमध्ये, काय व्यवस्थित आहे.
अर्ध संपलंय.
कारण की मी ते लिंबूचं लोणचं दाखवलं ना, त्याच्यानंतर मला हे कमेंट्स आले की ते लोणचं काय झालं म्हणे. नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तुम्ही विचारत असाल की काल व्हिडिओ काल आणि काल खूप साऱ्या लोकांनी वाट बघितली, कारण की तिकडं दुसऱ्या व्हिडिओ लिहून तुम्ही कमेंट्स करत होता की ओम दादा व्हिडिओ आला नाही, व्हिडिओ आला नाही. इकडे तुझा ड्रेस दाखवू आपण. हे बघा, परीचा ड्रेस बघा. पपई कोण खाऊ देत नाही? पपई कोण देत नाही तुला? मम्मी देत नाही का? थांब, मम्मीला सांगतो मी. हा, आण ग पपई, आण ग बाई. कापली का तू? का डबा भरायली? हां, ओके. तू पपई खायची ना? थांब. तर हिला पपई खायची आहे. आणि विषय असा झाला ना की हे बघा, आता काल तुम्ही आमचा शॉर्ट व्हिडिओ बघितला असाल, छोटूसा जो व्हिडिओ बनवला होता एक 3 मिनिटाचा, तर त्याचा परिणाम तुम्हाला दाखवतो मी काय झालं आहे. तर एक सेकंड, लाईट लावते मला. कुठे पपई? फ्रीजमध्ये आहे का? बरं थांब. कोमल, तर ड्रेस खूप छान दिसतोय कोमल.
Thank you.
आज काय विषय एवढं तयार झालीस?
असंच.
मग दररोज असंच तयार व्हायचं ना?
होत जाय ना आता.
हां,
आजपासून होत जाय ना.
आजपासून होत जाईन का? बरं मित्रांनो, आजपासून होत जाईन बरं. हे बघा, आता माझा डब्बा सकाळी तयार झालेला आहे, 10 वाजायची बाकी आहे आणि पटकन दिवशी डब्बा भरून मोकळी होती आई, <clears throat> म्हणजे दुपारचं ताण नाही, नाही का? त्यामध्ये अजून टाका जरा का गाजर टाका त्यामध्ये.
गाजर कुठे? गाजर नाही.
गाजर आणलं आहे त्यांनी, आणलं आहे.
नाही, गाजर नाही. कुठे आहे गाजर?
गाजर टाका त्यामध्ये, एखादं डाळिंब टाका, डाळिंब असेल डाळिंब टाका, दाणे.
नाही, गाजर नाही आणलं.
थांब थांब, 5 मिनिट थांब, डबा नको सध्या, भाजी नको भरू, थांब, फक्त पोळ्या भर सध्या. ओके, इकडं हो बाळा, चल काढ फ्रीजमधली पपई काढ तू. आमचा फ्रीज नका दाखवू तुम्हाला, फ्रीजमध्ये नाही पपई आहे ना बाहेर. चल ये इकडं. इकडं आई बसलेली आहे. <clears throat> तर प्रॉब्लेम असा झाला आहे ना की काल काय झालं आहे, काल मला नेमकी दुकानात जायचं होतं लवकर, त्यामुळे मी काही व्हिडिओज घेतलाच नाही, नाही तर व्हिडिओ घेतला असता बघा, म्हणून हा प्रॉब्लेम झाला आहे. पहिले शाळेत नाही न्यायचं तुम्हाला?
नाही.
11 वाजता, 11 बजे जाएगी. तर असा काही विषय झालेला आहे. परत तुम्ही कोणी big boss marathi बघताय का मला सांगा बरं. काल ग्रँड प्रीमियर झाला, त्यामध्ये आपले इन्फ्लुएन्सर लोक आलेत. कोमल, तुझा आवडता कंटेस्टंट कोण आहे सध्या?
मी ज्यांना पाहते धनंजय पवार.
धनंजय पवार आहे का? अजून?
म्हणजे त्यांचे व्हिडिओ पाहते मी.
अजून थांब, जास्त ओळखीच नाही म्हणजे.
अजून जास्त ओळखीचे नाही माझे. वर्षा उसगावकर आणि पॅडी.
बरं, काही दिवसांनी चेंज होईल का तुझा डिसिजन? पॅडी पण का? ओके. तर आम्ही पण big boss marathi बघतोय, खूप छान वाटतंय आम्हाला. धनंजय पवार आलेले आहेत. हा थांब थांब काढू. हा, धनंजय पवार आलेले आहेत तिकडे राडा करायला. बघूया त्यांची जर्नी कशी असते, काय असते. आता आम्ही तर सपोर्टच करतोय त्यांना, कारण की माझा मित्र पण आहे आणि आपले यूट्यूबर म्हणून कोणीतरी गेलेले आहे. तर आमचा फुल सपोर्ट राहणार आहे धनंजय पवारला. जिथं तुम्हाला वोट करायचं असेल तिथं तुम्ही वोट करा प्लीज. तसा मी व्हिडिओ बनवेलच. बाकी <laughs> big boss marathi भारी आहे, मी तर बघत असतो दरवेळेस. कोमल बघते का तू?
हा.
आपण जरा काय करूया, कोमलला विचारूया काय. मी काय करतो, एकदा कॅमेरा उलटा करतो थांबा. हां, आपण असं धरूया काय, एक सेकंड. हां, दिसतोय का मी तुम्हाला? हे बघा, इकडं कोमल आहे. कोमल, तू दरवेळेस बघती,
हा.
सांग big boss marathi 1चा विजेता कोण आहे?
मला लक्षात नाही. हा, यो शिव ठाकरे.
नाही, चुकीचं उत्तर. Big boss marathi 1चा विजेता आहे मेघा दाढे.
टूचा आहे तो, तो टूचा आहे. हा, पहिले तो आहे शिव ठाकरे.
2चं, 3चा, थांब थांब बाळा थांब, 3चा,
तीनचा नाही माहिती मला.
3चा विजेता आहे विशाल निकम.
हा, तो
4चा विजेता कोण आहे?
ते आत्ता ते सिरियलमध्ये काम करते, त्याचं नाव नाही आठवते मला.
अक्षय केळकर.
हा,
अक्षय केळकर विनर आहे. आणि आता 5चा विजेता कोण आहे ते माहिती नाही, बघू आता 3-4 महिन्यांनी कळत.
ते कळलं.
आणि प्रॉब्लेमच झाला, मी बॅक कॅमेरा ट्राय करतो व्हिडिओ घ्यायचा, कारण की बघू थोडं जमतं, कारण की बॅक कॅमेराला जास्त क्लिअरिटी असते समोरच्या कॅमेऱ्यापेक्षा. त्यामुळे आम्ही big boss सगळं बघत असतोय. आता यावर्षी आमचा सध्या तरी फेवरेट कंटेस्टंट आहे धनंजय पवार. काही दिवसांनी कदाचित चेंज होईल. त्यामध्ये अभिजित सावंत देखील आहे, परत निखिल दामले आहे, अंकिता एक आहे, कोकण हार्टेड गर्ल, ती पण आमची इन्फ्लुएन्सरच आहे. मस्त असे सगळे कंटेस्टंट आलेले. आता वेट आहे वाईल्ड कार्ड कंटेस्टंटची, बघूया काय होतंय काय नाही. चला, मी तुम्हाला ही पपई बघा कापलेली आहे. बाकी इकडे आई कोणाला सपोर्ट करतीये?
मग काय, मी माझ्या मोबाईलच नाही, मी पाहतच नाही, सपोर्ट काय करू?
<laughs> आई म्हणते मी सपोर्ट कोणाला करू, मी बघत होते.
थांब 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 थांब.
थांब बाळा, कापून देते आई मम्मी.
इकडे आजीबाई, आजीबाई नमस्कार करावं.
नमस्कार.
नमस्कार. लाडकी बहीण भरला का नाही तुम्ही?
ते जे हेच तर नाही आलं.
भरायचं आहे वाटतं.
हो हो.
हां, 1500 रुपये घ्यायचेत वाटतं सरकारकडून.
थांब ना, थांब ना.
3000 रुपये येणार आहे.
3000ची अपेक्षा आहे बघा हो आजी, कधी अवघड आहे हो आजी.
मग ते
माल नाही केलं दवाखाना,
तुमचं वयोश्री योजना करून देतो ना आता.
केलं दवाखाना.
वयोश्री योजना आहे ना सरकारची?
ते नेऊन दिले आजीनं, फॉर्म नेऊन दिले.
हां, दिले की नेऊन आजी? फॉर्म एखादा आहे घरी शिल्लक?
काढता येते आपल्याला दुसरी.
बरं बरं,
हा, दुसरी काढ.
ते हे कार्ड नाही आलं ना माझं
हो का?
बँकेचं.
तेवढं करून गेलो बाबा, आलं.
रोहिणी आणि राम काय करताय?
आवरण चालू आहे.
आवरण चालू आहे का? ते वरती आहेत बघा, आवरण चालू आहे त्यांचं. आता 10 वाजलेले आहेत.
आंघोळ आंघोळ करून राहिला.
हां, आणि जसं की मी माझ्या बायकोला तंबी दिली होती की मला माझा डब्बा भरून पाहिजे, तिने तिचं काम केलेलं आहे आणि तिने डब्बा भरून ठेवलेला आहे. आता दुपारभर ती काय काम करणार आहे काय माहिती.
न्या न्या, नाही तर नका नेऊ.
हां, न्यावं तर लागणारच आहे, नका नेऊ म्हणजे. आली आहे बघा माझी लेक घेऊन मला. Thank you. जा आता या पपई खाण्यासाठी.
जाण पप्पाच्या ह्याच्यात खाना.
जा.
गोड पपई आहे. तू खाती का?
का बास का मग खाणार आहे.
हा, तू नको खाऊ, तू खाऊ नको.
चिरमुंदळू थोडं.
ती नाही खातो आजी, तिला तेवढं कळतं, ती दुसरी प्रेग्नेन्सी आहे.
नाही, आमच्यासाठी का?
मग तर तुम्हाला एक सांगायचं राहिलेलं आहे की कोमलला दोन्ही ड्रेस शिवलेले आहेत. एक हा जो घातलेला आहे तो कसा वाटतोय सांगा, आणि एक हा वाला शिवलेला आहे. तिनं जे दोन कपडे घेतलेले होते ते सेम शिवून घेतलेत आणि तिच्या हिशोबाने ते छान आहे असं ती म्हणतीये. पण तुम्ही सांगा कसं दिसतंय. मला ते ओके वाटतंय. आणि हे बघा, एक यावेळेस भारी अशी शिवली बघा, फुग्या फुग्यावाली.
हो त्यांना नाही, माझ्या बाया साधीत राहत्या, पण त्यांनी मनाने शिवले, त्यांनी शिवले.
हा ना, काही नवीन नवीन आणतात. हां चल, तुम्ही सांगितलं असं त्यांना, मी नाही सांगितलं म्हणजे.
मी नाही सांगितली हो. पाय याची साधीच आहे बाबर, सगळी नाही.
आज बघा मित्रांनो, जरा व्यवस्थित वाटते का नाही रोजपेक्षा? तर तिनं असं राहायला पाहिजे का नाही राहायला पाहिजे तुम्हीच सांगा. आपलं आपल्याला कळायला पाहिजे. सकाळी उठलं की आपण आपला मेकअप करून ओके राहायचं दिवसभर.
दररोज लिपस्टिक लावली तर माझी वट काय पडतील.
माणूस कसे काळे पडतील लो. आता सगळ्या लेडीज लावत नाहीत काय? लावतात ना. ट्रान्सप्रूफ लावायची लिपस्टिक वापरायची, व्यवस्थित राहायचं दररोज आपण आपलं. आता ते बी सांगायची गोष्टी पडतात लेडीजला. किती अवघड काम आहे, किती अवघड काम आहे. काय करू सांगा बरं मित्रांनो, याच्यावर काय उपाय? परत तुम्ही म्हणता की ओम दादा तू बोलतो. लास्ट व्हिडिओला मला एवढ्या कमेंट्स आल्यात ना कोमलविषयी किंवा माझ्याविषयी. मी बोललो, मी पॉईंटनुसार बोलतो आणि मी जे आहे तेच बोलतो. इकडं बघा, ही पळाली बघा, नुसतं पळत राहते इकून तिकडं तिकून इकडं.
मी थोडी पळाले का?
कपडे वाळत घालायसाठी चालले.
पण पळतच चालली ना तू.
परत पाऊस आला मग कपडे वाळतच नाही, सगळे ओलेच राहते.
भागो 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 जल्दी. हां, तर राहिला प्रश्न कपडे धुवायचा. कपडे धुवायला यांना वॉशिंग मशीन आहे. तुम्हाला सांगतो मी, भांडे धुण्यासाठी सिंक ठेवलेलं आहे. सिंकमध्ये भांडे घासायचे, बसून बी घासायची गरज नाही.
उभं राहून पाणी तुझं घासावंच लागते ना, आपोआप घासले जातात वॉशिंग मशीन मध्ये.
फक्त फक्त हिला फक्त एका टायमात स्वयंपाक करायचा आहे आणि घर वगैरे झाडायचं आहे. त्यात पण हे आवरणं होत नाही. हां, स्वतःला आवरायचं, सगळं आपलं व्यवस्थित करायचं, मस्त दिवस जातो. सकाळी जर की आपण फ्रेश असलो तर सगळा दिवस व्यवस्थित जातो. जातो का नाही?
जातो ना.
मग आता त्या गोष्टी सांगणं पडताय ते मला माझंच बॅड लक वाटतंय किंवा मलाच कळत नाही काय करावं काय नाही. किती अवघड आहे बघा. आता तुमची इच्छा, याच्या पुढे मी काय सांगणार, हो की नाही? आणि तुम्हा सगळ्यांसाठी एक गुड न्यूज देखील आहे, ती आता काही शेअर करणार नाही. कोमल, तू सांगणार आहेस का?
नाही.
नाही सांगणार? ओके, कोमल नाही सांगणार, मी सांगणार आहे काय, पण सध्या नाही. त्यासाठी तुम्हाला काही दिवस, हां, तेव्हा तुम्हाला वेट करावं लागेल थोडा.
हा, तेव्हा मी पण सांगा मग तुमच्यासोबत.
बाकी चला, मी तुम्हाला परी दाखवतो. हिच्या हा जो ड्रेस आहे ना, याच्यातून थोडा कपडा उरला होता, तर तिचा एक ड्रेस शिवलाय बघा, फ्रॉक शिवलाय तिला.
फ्रॉक सारखं.
पिलू कुठे गेली? पिलू
हे मी काढेन.
कुठे गेली पिलू? अरे बा, पिलूच्या मैत्रिणी आलेले तुम्हाला दाखवतो सर. हे बघा, या पिलूच्या मैत्रिणी. का ग, तुमचे नाव सांगा.
श्रद्धा.
तुझं नाव ग?
शिवकन्या.
शिवकन्या. कुठे राहते तू?
शिवानी.
हा, तुझे पप्पा माझे मित्र आहे, माहिती आहे का तुला?
गोटी.
बऱ्याच दिवसानंतर दिसली बाई आज. हे बघा, ड्रेस शिवलाय परीला. परी, तू मेहंदी काढ तिकडे पाहू दे. नीट बस ना बाई, श्रद्धा, नीट बस ना अशी मांडी घालून. हे असं चालतं दिवसभर यांचं. आता आजीबाई इकडे पूजा करते.
हो.
झाली सकाळ तुम्हाला?
हो.
बरं,
आजी तुका.
जय पल्ला लावायचे का? बरं, तू मेहंदी काढ आणि आंघोळ गावा करजी बाई.
पप्पान घातली म्हणते माझ्या सकाळी.
कवा ती माझ्याकडे आली? ती माझ्याकडे आली नाही बाई ती.
तीच म्हणते.
बिना आंघोळीचाच फ्रॉक घातलाय.
काय कमाल आहे. तर चला, आता विषय काय झालाय ना ते तुम्हाला आधी सांगतोय.
भरू का आता भाजी टाकू का आता?
हे बघा, दिसतंय का? किती झाले? 10:45 वाजायला लागलेत.
10:30.
दुकानात ऑलमोस्ट मी 10 वाजता जात असतो, पण आज उशीर झाला. चार्जर टाक ना आतमध्ये. कोमल, माझा चष्मा देईन, चार्जर दे. चला मित्रांनो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या बरं का. माझी व्हिडिओज काय डेली येतात नाही येत. चला निघतो आता मी. आणि हा नंबरचा चष्मा आहे, तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं ते एवढा मोबाईल यूज करून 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 हा ॲक्च्युअलमध्ये चष्मा लागला आहे. त्याला मी काहीच करू शकत नाही आता. हा चष्मा म्हणजे एवढा हे नाही आहे, तुम्हाला दिसत असेल थोडे डोळे माझे मोठे बघ. तर पॉईंटमध्येच आहे, पण कमी आहे, पण ठीक आहे. चला, ही भाजी भरती आहे. वांग्याची भाजी केली आहे कोमलनं. वाव, चला बरं लवकर. लोणचं टाकलं का? आणि हो, लोणच्याचं विचारलं की लोणच्याचं काय केलं म्हणे, तर लोणचं एकदा दाखव बरं कोमल, काढवर बाहेर एकदा आपलं ते खालचं पलीकडे पलीकडे ते काढ बाहेर.
हे काय?
मी बरणी आणली होती एक, आणि हे लोणचं छान असं लोणचं झालेलं आहे आतमध्ये, काय व्यवस्थित आहे.
अर्ध संपलंय.
कारण की मी ते लिंबूचं लोणचं दाखवलं ना, त्याच्यानंतर मला हे कमेंट्स आले की ते लोणचं काय झालं म्हणे. ते लोणचं पण आहे.
हाय ते ते वापर बास का मग तुमच्या हिशोबात.
टाक ते. सुदर्शनने भाजी आणत, सुदर्शन भाजी नाही आणत.
नाही.
नाही, ते भाजी खराब होती तर ते आणत नाही. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.